नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर स्टिच बाय जयश्री. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझ्याकडे हा फ्रॉक आलेला आहे, त्याची चैन तुटलेली आहे, तर त्याला आता चैन बसवायची आहे. तर ती कशी बसवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मैत्रिणींनो, त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, आता आपण ही खराब झालेली चेन दिसते ना, ती आता आपण खोलून काढून घेऊ. तर आता आपल्याला ती खोलायची आहे आणि ती काढून टाकायची आहे. आणि मी त्यासाठी त्याच्यावर लावायला ही नवीन चेन आणलेली आहे. तर आपल्याला ही चेन इथे आता अटॅच करायची आहे. तर चला तर आपण ही चेन आता सगळी खोलून घेऊ. तर आता ही चेन सर्व आपण खोलून घेऊ. अशा प्रकारे ही सर्व चेन काढून घ्यायची आणि मी चेन काढून घेतलेली आहे. आणि आता इथं नवीन चेन आपण अटॅच करत आहे. तर एकदम बरोबर जशी आपण जुनी चेन कशी बघितलेली आहे की किती जवळ होती, एकदम बरोबर तशीच ही चेन ठेवायची तेवढ्याच अंतरावर. आणि इथे एकदम कडेनी एकसारखी शिलाई घालायची आता पूर्ण शेवटपर्यंत. ठीक आहे. तर व्यवस्थित हे बघा, हे इथं नॉक असतं, हे अगदी टोकाला घ्यायचं पुढे, म्हणजे चेन लॉक होते. आणि आता आपण याच्यावर स्टिच करून घेऊ. हे बघा, हे बघा, एकदम म्हणजे चेन जाईल इतकंच अंतर ठेवायचं आहे, अगदी एका सुई इतकं. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण चेनला आपल्याला स्टिच टाकून घ्यायची आहे.
हे बघा, तुम्हाला दाखवते मी, एकदम एकला एकसारखी टीप आलेली आहे आणि एकदम एकदम थोडंसं स्वीट इतकंच अंतर मी चेनपासून बाजूला घेतलेलं आहे. तर आता आपण ही बाकीची चेन लावून घेऊ. तर आपली चेन ही बसणार आहे इथपर्यंत. तर आपण तिथे आता मार्क करून घेऊ व्यवस्थित, चेन पुढे जाऊन देऊ आणि इथे मार्क करून घेऊ. अशा प्रकारे आता आपण ही चेन पुढे काढून घेऊ. हे बघा किती सरळ पुढे जाते व्यवस्थित, कुठेच नाही अटकली पण नाही, काही नाही. हे बघा, तर हा पुढील भाग असा ठेवून घ्यायचा. इथं व्यवस्थित लॉक करून घ्यायची चेन, एक दोन टिपा टाकून व्यवस्थित मशीन मागे पुढे घेऊन लॉक करायची, म्हणजे जेणेकरून चेन खोलताना वगैरे मागे जाणार नाही याची काळजी घ्यायची. तर मी आता इथं ही चेन व्यवस्थित लॉक केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही चेन इकडे जोडून घेऊ. आता ही चेन आता आपण पूर्ण बंद करून घेऊ. तर आता चेन लावताना इकडचा भाग आपण जी टीप टाकली ना या साईडच्या चेनची त्याच्यावर घ्यायचा, एकदम परफेक्ट असा घ्यायचा. एक पाव इंचाची जागा सोडून मग आपल्याला ती चेन बसवायची आहे. हे बघा अशा प्रकारे फ्रॉकची प्लेट सेट आहे तिथे, त्याच्यामुळे व्यवस्थित सेट करून घेते मी. ओके, हां, ही झालं आपली व्यवस्थित सेटिंग. तर आता आपण ही चेन बसवून घेऊ. हे इकडची साईड इकडे ठेवून घ्यायची, ही जी आपण चेन टाकली ना त्याच्यावर व्यवस्थित, म्हणजे आपली चेन ही दिसणार नाही. अशा प्रकारे पूर्ण चेनला आता आपण टीप टाकून घेऊ. खाली बघून घ्यायचं, दुसरा कपडा खाली येणार नाही याची काळजी घ्यायची, कारण उसवावं लागतं ते आपल्यालाच त्रास होतो, त्यापेक्षा आधीच व्यवस्थित बघून घ्यायचं. हे बघा आता इथे आल्यावर हे जे आपण नॉक आहे ना तिथे आता मध्ये फोल्ड करायचा.
एकदम फिनिशिंगमध्ये चेन बसली जाईल आपली ही. तर हे मध्ये टाकायची, जी उरलेली वरची एक्स्ट्रा आहे ना, मध्ये फोल्ड करून घ्यायची आणि मध्ये टाकून द्यायची. तर अशा प्रकारे आपली ही चेन. आता इकडे आपण नॉक करून घेऊ तिला, ते जरा टीप बाहेर काढून घेऊ म्हणजे ती व्यवस्थित पॅक होईल. हे इथं अटकून गेलं माझ्याकडनं. तर असंच लक्ष देऊन करायचं, नाही तर काहीतरी प्रॉब्लेम होऊन जातो. हे बघा, चेन किती इझिली लागते आणि इझिली उघडते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.